शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा UPHC centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. नाशिक जिल्हा परिषदमधील शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवर महसूल सहाय्यक, डीएड, बीएड, TET, CTET, अभियोक्ता चालक, उपविभागीय अधिकारी पोर्टल नोंदणी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांना निवेदन दिलंय. निवेदनात कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षक व क्रीडा विभाग मंत्रालय, मुंबई यांच्याकडून दिनांक 15/7/2024 रोजीच्या पत्रकान्वये राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सदर पत्रात पेसा क्षेत्रातील नियमित भरती होईपर्यंत मानधन पद्धतीने सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्ती न देता स्थानिक अनुसूचित जमातीतील उमेदवारांना व पवित्र पोर्टलवर जे पात्र आहेत अशा उमेदवारांना नियुक्ती करण्यात यावी. या संदर्भात कळवण तालुक्यातील संघटना आदिवासी शक्ती सेना, बिरसा आर्मी, अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी महासंघ, महाराष्ट्र राज्य आदिवासी रावण साम्राज्य, आदिवासी रावण किंग फाउंडेशन, सत्यशोधक बहुजन आघाडी, KA group, Eklavya संघटनांनी निवेदन सादर करत मागणी केली आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.